अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या वालनेसवाडीतील नराधमास 10 वर्षाची शिक्षा. विशेष फोक्सो न्यायाधीश DS हातरोटे यांनी सुनावली शिक्षा. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी आसित रमजान मुजावर, वय 22, राहणार रुक्मिणी मार्केट, वालनेसवाडी याला सांगली येथील विशेष फोक्सो न्यायाधीश DS हातरोटे यांनी भारतीय दंडविधान संहिता कलम 363 अन्वये दोषी धरून त्याला 3 वर्ष सक्षम कारावास आणि 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 3 महिने सक्षम कैद सुनावण्यात आली. तसेच 376 आणि फोक्सो कायदा कलम 4 अन्वये दोषी धरून 10 वर्ष सक्षम कारावास आणि 20,000 रुपये दंड, तसेच दंड न भरल्यास 6 महिने सक्षम कैद सुनावण्यात आली. या कामी सरकार पक्षातर्फे अतिजिल्हा सरकारी वकील श्रीमती आरती आनंद साटविलकर यांनी काम पाहिले. खटल्याची थोडक्यात हकीकत अशी की दिनांक 9 सप्टेंबर 2019 रोजी पीडित मुलीच्या आईने पीडित हरवल्याची तक्रार विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये दिली होती. त्यानंतर पोलिसांनी पीडितेचा शोध घेतला असता सांगली येथील एका ठिकाणी पीडित मिळून आली. तिच्या आईने तिला विश्वासात घेऊन विचारल्यावर तिने आसित मुजावर या आरोपीने तिला पुणे येथील नारायणगाव येथे एका घरी नेऊन तिच्यावर तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक संबंध केले आहेत असे तिने सांगितले. आसित मुजावर या आरोपीने पीडिता ही अल्पवयीन आहे हे माहीत असताना देखील तिला फूस लावून पळवून नेऊन तिच्याबरोबर जबरदस्तीने शारीरिक संबंध केले होते. हे समजल्यानंतर पीडित मुलीच्या आईने विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. याबाबत विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर कामी सांगलीचे तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक विरकर यांनी तपास केला होता. या कामात घटनास्थळाचा पंचनामा, पीडितेचा, पीडितेच्या आईचा जबाब आणि इतर तपास टिपणे नोंदवण्यात आली होती. यात सरकार पक्षातर्फे एकूण 9 साक्षीदार तपासण्यात आले. सर्व साक्षीदारांच्या साक्षीचा विचार होऊन आणि सरकारी वकिलांनी केलेले युक्तिवाद लक्षात घेऊन या नराधम आरोपीस न्यायालयाने शिक्षा ठोठावली. यासाठी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक ईश्वर ओमासे, सनी मोहिते, इम्रान महालकरी आणि पैरवी कक्षातील सुनीता आवळे, श्रीमती रेखा खोत आदींनी मदत केली.